चला तर बालदोस्तांनो, आता जात आहोत आपण आरशातील प्रतिमा, that is mirror image, one hundred twenty टूपासून. आता आरशातल्या प्रतिमांचं कसं लक्षात ठेवायचं, जसं तुम्हाला पाण्यातलं सांगितलं की पाण्यातली प्रतिमा वरची बाजू खाली, खालची बाजू वर, उलट दिसते, वरची बाजू खाली, खालची बाजू वर. आरशातलं काय असतं बालदोस्तांनो, डावी बाजू उजवी दिसते आणि उजवी बाजू डावी दिसते. ही आरशातली प्रतिमा. बाकी काही कशाच्याच भानगडीत पडायचं नाही, फक्त आपली जी मेन आकृती दिलेली ती बघायचं आणि तिचं जे प्रतिबिंब आहे ते डावी बाजू उजवी आणि उजवी बाजू डावी, एवढंच फरक लक्षात घ्यायचा. चला बघा मग पुढची आकृती वन हंड्रेड ट्वेंटी टू या ठिकाणी बघा कशा पद्धतीने इकडे डाव्या हाताने इकडे दिलेला आहे, तरी हे या पद्धतीने, तर पर्याय क्रमांक दोन तोच पर्याय आम्ही टिक केलेला आहे, तो अगदी बरोबर आहे. वन हंड्रेड ट्वेंटी थ्रीचं बघा, ज्या पद्धतीने ही आकृती दिसत आहे तर हिची आरशातली प्रतिमा पर्याय क्रमांक पहिलाच आहे की नाही, पर्याय क्रमांक पहिलाच बरोबर. पुढचं बघा पे वन हंड्रेड ट्वेंटी फोरचं आकृती बघत जायचं आणि उत्तर बोलत जायचं. पर्याय क्रमांक पहिला आहे का बघा, तर पर्याय क्रमांक पहिल्यात ही इकडची बाजू आणि इकडची बाजू जवळजवळ वाटते, तर हे इकडे उजवी डावीकडे आहे, तर इकडे येताना उजवीकडे. पर्याय क्रमांक दोन. वन ट्वेंटी फाईव्हचं बघा कोणती आकृती येईल. बघा मी पर्याय क्रमांक चार केलेला होता, तो अगदी बरोबर आहे. वन ट्वेंटी सिक्सचं पर्याय पहिलाच अगदी बरोबर. वन ट्वेंटी सेवन आकृती बघा आणि तिची आरशातली प्रतिमा ओळखा. डावी बाजू उजवी, उजवी बाजू डावी, पर्याय क्रमांक पहिलाच. वन ट्वेंटी एट बघायची आहे आकृती आणि सांगायचं आहे पर्याय क्रमांक कितवा. एक्झॅक्टली पर्याय क्रमांक चौथाच. वन ट्वेंटी नाईन पर्याय क्रमांक दुसरा अगदी बरोबर. One one hundred thirty one hundred थर्टीचं या पद्धतीने आणि इकडे खाली असणार पर्याय क्रमांक चौथाच बरोबर आहे. वन हंड्रेड थर्टी वन डावी बाजू उजवी आणि उजवी बाजू डावी, बाकीचं सगळं काहीच कालवा कालव बघायची नाही. ही आकृती येणारच नाही कारण इथे डॉट इथे तो नाही आहे. ह्या पद्धतीने इकडे नाही, ह्या पद्धतीने हे सेम सेम होऊन जाईल, त्यामुळे त्यामुळे आपण पर्याय चौथा घेऊया. वन हंड्रेड थर्टी टू डावी बाजू उजवी, उजवी बाजू डावी, ह्या पद्धतीने पर्याय क्रमांक वन थर्टी टूचा पर्याय क्रमांक एक बरोबर. वन थर्टी थ्री नाही, सेम टू सेम दिसते, त्यामुळे तिसरी पण नाही येणार, चौथी पण नाही, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक पहिलाच. वन थर्टी फोर इथे पण पर्याय क्रमांक एक. विद्यार्थी मित्रांनो, आरशातली प्रतिमा ओळखायची आहे की डावी बाजू उजवी आणि उजवी बाजू डावी.